अस्तंबा यात्रोत्सवावर ड्रोन कॅमेऱ्याची करडी नजर. कायदा सुव्यवस्थेसाठी डीजे डॉल्बीला बंदी, दारूबंदीचा निर्णय. मोलगी रवींद्र वळवी. नमस्कार. सातपुडा पर्वतरांगेतील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या अस्तंबा ऋषींच्या यात्रोत्सवाला दिनांक अठरा ऑक्टोबरपासून प्रारंभ होणार असून यात्रेच्या पार्श्वभूमीवर यंदा पोलीस प्रशासनाने विशेष खबरदारी घेतली आहे. यावर्षी संपूर्ण यात्रोत्सवावर ड्रोन कॅमेऱ्याने वॉच ठेवला जाणार असल्याची माहिती मिळाली आहे. यात्रेच्या नियोजनासाठी अस्तंबा येथे ग्रामस्थ व पोलीस प्रशासनाची संयुक्त बैठक नुकतीच पार पडली. धडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या बैठकीत कायदा व सुव्यवस्था राखण्यावर भर देण्यात आला. या बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले, ज्यामध्ये यात्रेत शांतता राखण्यासाठी आणि कोणताही अनुचित प्रकार टाळण्यासाठी डीजे, डॉल्बी तसेच बँड वाजवण्यास पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. यात्रेच्या काळात संपूर्ण गावामध्ये दारूबंदी लागू असेल आणि दारूची विक्री होणार नाही. बाहेरील भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी ग्रामस्थांनी पार्किंगसाठी जागा उपलब्ध करून देण्याच्या सूचना देण्यात आल्या. यात्रा उत्सव समितीमार्फत गावातील स्वयंसेवक नेमले जाणार असून त्यांनी प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले. या बैठकीला सरपंच वनसिंग वळवी, पोलीस पाटील अंबिलाल वसावे, माजी सरपंच पोपटा वसावे, ट्रस्ट अध्यक्ष धीरसिंग वळवी यांच्यासह पोलीस व महसूल विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. ग्रामस्थांनी शांततेत यात्रा पार पाडण्यासाठी प्रशासनास सहकार्य करावे असे मार्गदर्शन पोलीस निरीक्षक राजेंद्र जगताप यांनी केले. बैठकीत पोलीस निरीक्षक श्री जगताप म्हणाले की, गाव पातळीवर यात्रा उत्सव समिती नेमून त्यांची यादी पोलीस प्रशासनाकडे सादर करावी. परिसरात काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी समितीतर्फे ड्रोन कॅमेरा लावण्यात यावे अशी अपेक्षा व्यक्त केली. तर गावात कुठलेही अवैध धंदे सुरू राहणार नाही अशा सूचनाही जगताप यांनी दिल्या. शिवाय शांतता ठेवत कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करू नये असे आवाहन देखील त्यांनी केले.